मी Sagar Hire आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मी शेताकडे आलेलो आहे. तर शेताकडे आल्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो की आपण जे भाजीपाला पीक आहे ते घेतलेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इकडं वाल आहे, पावसाळी वाल म्हणतो आपण त्याला, आपली भाषामध्ये पावसाळी वाल असं म्हणतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण जो वाल आहे तो लावलेला आहे. तर आपण अंकुरचं जे बियाणं आहे ते लावलेलं आहे आणि तो वाल उत्पन्न असं देत आहे नॉर्मल. नंतर मला मते माझ्या मते वाढ पाहू शकता. तर आपण एक गोष्ट खूप लक्षात घेतली पाहिजे की पावसाळ्यामध्ये भाजीपाला लागवड केल्यानंतर त्याला टाईमवर तुम्ही जे खत आणि पाणी व्यवस्थापन दिलं नीट पाहिजे, तेव्हा तो जो सेट आहे तो दिलेला तेव्हा तो सेट होतो. तर आपण काही चुक्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये, टाईमावर पाणी नाही होतं कारण ती डीपी जळाली होती, जी डीपीची वायर आहे ती जळाली होती, त्याच्यामुळे ते टाईमावर ते पाणी आहे जे ते दिलेलं नाही होतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला तो भाजीपाला. असं पण होतं, शेतकऱ्याच्या वाट्याला खूपच अडचणी येतात, पण त्या अडचणीचा अडचणींना सामोरे जाण्याचा जी हिंमत आहे, जे दृष्टिकोन आहे, जी हिंमत आहे ती पाहिजे. शेतकरीचं जीवन जबरदस्त आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो की इकडं जो आहे केलेला आहे आपण भाजीपाला, व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीपाला असा तो इकडं हे केलेला आहे प्लॉट, हा प्लॉट आहे. आणि इकडं आपण शेवगा पीक घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही शेवगा पीक पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. खरंच मला शेताकडे येण्याचा दृष्टिकोन एकदम भारी वाटतो मित्रांनो, कारण आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काहीतरी माहिती सांगत असतो मित्रांनो. खरंच तुम्हाला व्हिडिओ जास्त लाईक आणि फॉलो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर जरूर करा मित्रांनो. धन्यवाद.